मग दादा बोलले जाऊ दे म्हणे, काय जाऊ नको तू कामावर. म्हटलं दादा माझ्याकडे तर पैसे नाही आहे, काय करू. मग दादा बोलले मी देत जाईन तुला पैसे म्हणे. मग दादा पैसे द्यायला लागले. मग परत तसंच कधी कधी मी सांगायचो नाही दादांना की माझे पैसे संपले, आता मला डाएटले काही पैसे नाही आहे, खाय प्यायला पैसे नाही आहे. मग गेम अचानक डाऊन होऊन जायचं. मग दादा म्हणायचं की बुवा तू कसा प पडतो आहे, काय करतो आहे. मग पूर्वेश होता माझ्यासोबत, एक मित्र होता भावासारखा, तो सांगून सांगून द्यायचा दादांना की दादा याच्याकडे हे नाही आहे ते नाही आहे. मग दादा परत पैसे द्यायचे. मग असं झालं पंधरा वीस दिवस झालं परत मग दादाला समजलं की हा काही सांगत नाही. मग दादांनी आमच्यासाठी घराच्या बाहेरून एक जिना बनवला आणि वरच्या रूममध्ये आम्ही दादाच्या दादाकडे राहिलो दोन तीन महिने. मग परत वडील वगैरे एक्सपायर झाले. मग मी दादांना सांगितलं की आता मी जातो आणि परत येतो, दिवस वगैरे झाले पप्पांचे की नंतर गेलो तर आलोच नाही परत. मग एक अभिषेक अरुण बिरपन, मी दादांकडे दोन हजार एकवीस नंतर दोन हजार एकवीसमध्ये आला होता. त्याच्या आधी मी पळत होता असंच, म्हणजे फक्त मी अभ्यास वगैरे काही केला नाही एवढा, आणि आपल्याला आता बी काही येत नाही एवढं. पण पण तुम्ही अभ्यास करा हो, कारण की प्रत्येकाचं नशीब माझ्यासारखं बी नसते, आहे की नाही. मी फक्त सकाळी उठे पये दिवसभर जपून राहे, कवा कवा शेतात बी जाणं पडे. मग असं चालू होतं भाऊ. मग मी दादांकडे आला, मग इकडे बी कामाला लागला थोडा, चार पाच दिवस, पाच आठ एक दिवस झाले. मग आमचं ठरलं होतं त्या कामवाल्यासोबत की संध्याकाळी बी प्रॅक्टिसला टाईम द्यावा लागेल, सकाळी तर प्रॅक्टिस करून सर जायचो कामावर. मग पाच सहा दिवस झालं. मग कधी कधी संध्याकाळी ग्राउंडहून जाताना लेट व्हायचं. मग तो एक दोनदा बोलला, मी दादांना सांगितलं, दादा म्हटलं ते नाही म्हणताय संध्याकाळची प्रॅक्टिसला, म्हटलं मी एकच टाईम करतो, कारण की तेव्हा मी स्पोर्टची प्रॅक्टिस करत होतो. दोन महिना झाला पप्पाले वारून. मग मी परत विचार केला की चालू करतो आता. मग चालू केलं परत तर काही व्हायचं नाही. मग मी जळगावला परत आलो, परत आलो परत करायला लागलो, नव्हतं होत, जसं करायचं होतं तसं नव्हतं होत. मग मी नाशिकला बी जायचा प्रयत्न केला, नाशिकला राहिलो, परत नाशिकला पण पैशाच्या अडचणीमुळे मी परत आलो. मग भरती आली, मग दादांकडून ऑनलाईन वर्कआउट वगैरे घेतला, घरीच करत राहिलो, हळूहळू हळूहळू केलं. मग टी एची रॅली होती, तर आमच्या गावातून आम्ही गेले होते, वीस पंचवीस पोरं गेले होते.
वीस पंचवीसपेक्षा बी जास्त असतील, पण माझ्यासोबत वीस पंचवीसच होते. मग रॅली तर होती, पण मी लहानपणापासूनच विचार करत होतो, म्हणजे माझ्या गाववाले पोरं सांगत होते की टी एचं ग्राउंड असं असते, कोणी मारू नाही शकत, म्हणजे मारलं बी तर पेपर असा असतो, तसं लय काही सांगत होते. मग गेला भाऊ ग्राउंडवर, <laughs> लय रात्रभर बसून ठेवलं. मग माझं ग्राउंड तरी बी झालं एक वाजता लगभग. ते पिछे मूड पिछे मूड पिछे मूड आणि गो. अरे बाप, असे पाय आले ते की खतरनाक. ते डायरेक्ट पाहताशी जेव्हा स- नवीन नवीन पाहतो ना आपण, मी पहिल्याच भरतीला गेलो आणि लय खतरनाक पोरं कुठे, पहिला पोरं तर डायरेक्ट जसं गो म्हणतं तसे पन्नास साठ मीटर पुढे, आणि मी होता मागे बसेल. काही जमलं नाही आपलं, दोन राऊंड लोक तर काहीच जमलं नाही. पण प्रॅक्टिस होती, चांगली होती प्रॅक्टिस, दादांना माहिती आहे किंवा दादांचाच आशीर्वाद आहे म्हणून आज बी चांगलं आहे आपलं. पयामध्ये कोणी हात नाही पकडणार सध्याच्या कंडिशनला, चांगलं आहे. कारण की ट्रेनिंग ट्रेनिंगमध्ये बी ठीकठाक अं, लय पयाडला आम्हाला म्हणून खतरनाक. मग केलं भो, पयाला कसा तरी पयाला जीव काढत काढत. <laughs> मग लास्टची लॅप उचली अं, बाकी होती. मग याद आलं, दादा म्हणे आखरीचा एक दास पाय. मग आला कस तरी, लास्टची लॅप कंप्लीट केली आणि तडी पडून गेला खाली. मग अं, ते फोटो वगैरे काढला, घेऊन गेले. मग दादांना फोन लावला थोड्या वेळात, अं, म्हटलं दादा बसला. दादा म्हणत लय आनंद झाला म्हणे, <laughs> तू म्हणजे बघ ग्राउंड मारलं मला लय आनंद झाला. मग असं करता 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 पेपरचा बी अभ्यास काही डोक्यात काही बसेना, पण असेच बरोबरचे पोरं बैस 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 करून करून त्यांना करून घेतला. बाकी क्लास वलास बी काही झाले नाही आपले, कारण की डोक्यातच बसत नव्हतं आपला. पुरा पाहून पाहून डोक्या म्हणजे दिमाग पुरा घुटण्यात येऊन गेला होता. तर पण बाकी सगळ्यांना काय करायचं, अभ्यास करायचा हो. प्रत्येक जण असं करून होत नाही ना. काय होतं, मी घराकडे क्लास पण घ्यायचो ना, म्हणजे दादांनाच विचारायचो इकून आणि तिकडे क्लास घ्यायचो पोरांच्या रनिंगचे. तर मी ना क्लास चालू केले होते तर लय पोरं जमले होते माझ्याकडे, म्हणजे जेवढे तुम्ही आहे तेवढेच पोरं जमले होते. तर त्याच्यातून दोन चार पोरं असे फॉरेस्टला लागून गेले.
त्यांचं वय पण लय होतं भाऊ, सतरा सतरा मिनटात काहीतरी पळाले होते ते, अडतीस असं काहीतरी पळालं होतं ते पोरगं, बत्तीस तेहतीस वर्ष वय होतं त्यांचं. ते झिरो होते, पण मग दादांकडेच विचार, मी दादांना विचारायचो आणि त्यांना सांगायचो. तर त्याच्यामुळे त्यांचं पण म्हणजे त्यांचा पण आशीर्वाद लागला मला, किंवा त्यांच्या मायबापांचा आशीर्वाद लागला आणि मला जॉब लागून गेली बुवा. आणि बाकी सगळं तर दादाला माहीतच आहे माझ्याबद्दल.